अत्यंत मानवतेला संवेदना आणणारी आणि काळीबा फासणारी घटना आहे अध्यक्ष महोदय कल्याण मध्ये एक योगी योगीधाम नावाची सोसायटी आहे आणि या योगीधाम सोसायटीमध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे एम टी डी सीचे मध्ये अकाउंटंट असलेले मॅनेजर अखिलेश शुक्ला राहतात हे अखिलेश शुक्ला ज्या इमारतीमध्ये राहतात त्या इमारतीमध्ये विजय कळविट्टेकर नावाचे एक मराठी ग्रस्त राहतात आता विजय कळविट्टीकर यांच्या घरी त्यांची पत्नी जी आहे ती आणि त्यांची मुलं की तिकडे वावरत असताना शुक्ला यांच्या पत्नी रोज धूप लावतात म्हणून त्यांचं आपसात भांडण झालं साहेब भांडण एवढं विकोपाला गेलं की ते असं म्हणाले की तुम्ही काय बघता पोलीस स्टेशनला मुख्यमंत्री घ्यायला तुझे फोन येईल तुम्हाला परत यावं लागेल ते असं म्हणतात की तुम मराठी गंदे लोक तू मच्छी बटन खाते झोपडपट्टी मेर येतो तू मराठी नीच हो, पट हो तुम नहीं तुम्हारी अवकाश नाही आहे बिल्डिंग मेर अध्यक्ष महोदय मराठी माणसावरती अन्य दुसरं आणि तो ते असं म्हणतात शुक्ला कोण आहेत ते शोधा ते असं म्हणतात की मी मंत्रालयात काम आलाय तुझ्यासारखी छप्पन मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारतात अध्यक्ष महोदय हा मराठी माणसाचा अपमान आहे कोण शुक्ला आणि लाल दिव्याचे ला गाडीवरती लाल लेवल उतरतात कधी येतात कधीही जातात आणि मराठी माणसाची या महाराष्ट्रात होते अध्यक्ष महोदय कोण आहेत हे तोती आहेत का हे अधिकारी असतील आणि मुख्यमंत्री कार्यातून फोन येईल ठीक आहे मुख्यमंत्री कार्यातून फोन येईल पोलीस स्टेशनला तुमची केस घेतली जाणार नाही एवढी जाण्या असेल तर या महाराष्ट्रात मारलं आणि त्याने बाहेरची लोक आणून सगळ्यांनी त्या मराठी माणसाला मारण केली तो माणूस आज हॉस्पिटल मध्ये सिरियस आहे या महाराष्ट्रामध्ये जर ही परिस्थिती मराठी माणसावर असेल तर महाराष्ट्रातील मराठी माणूस हे सहन करणार सन्मानिय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे हा महाराष्ट्र नाही आणि हा महाराष्ट्र मराठी माणसावर कोणी करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हायगाई केली जाणार नाही त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि ह्या कारवाईच्या माध्यमातन महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दल देखील त्या ठिकाणी आदेश दिले जातील श्री बाबा